पिहू, गुड मॉर्निंग म्हण बरं. आ आ आज पिवड्यापासून ब्लॉगची सुरुवात आहे का? पिवड्या, आज काय बनवतोय आपण? काय पेटवले आजीने? हो <laughs> लाजले. तर बघा इकडे आत्यांनी पेटवली चूल, पातेल्याला घेतली माती लावून आणि तिकडे घेतले तांदूळ.
पण तांदूळ घेतलं, पण तांदळात काय करायचं नाव सांग.
हा, खारवड करायच्यात तेच ना, तांदळाचं खारवड बनवायच्यात. आपल्याला घ्यायचंय भात बनवून ह्याचा. आता आता घेतात आत्या ह्याच्यामध्ये तेल टाकून आणि त्याच्यामध्ये काय कुठले लसूण आणि आणखीन काय टाकले आत्या?
लसूण, हिरवी मिरची, जिरी.
उतरवायचंय का? अयो भाजन की. अयो पाण्याचा टिपका पडल्यामुळे. आता मी हळद धरायला टावेल, मी आणली हळद आणि मिठाची भरणी. त्याच्यात हळद टाकायची. तर मी आता पाणी आणि तेवढं पातेलं भरून ओतते त्याच्यात.
आजी, आजी काय करते ह्याच?
तांदूळ आणू का तिथं? हा.
ह्याला उकळून घ्यायचं, तर आजी त्याला पाण्यात धुते.
पुसताला.
आजी तांदूळ धुवायला गेले.
आजी तोंड
तांदूळ धुवायला.
तांदूळ तांदूळ धुवायला गेली आजी.
हा
पिऊ बायकल बायकल बाय. काय दिसतंय, काय दिसतंय, काय दिसतंय बाबू, काय दिसतंय? हं? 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 हो, जाळकडे जायची नुसतो आपण पेटतो. हा.
ह्याच्यात तीन मोठी पातेली पाणी ओतले बघा, ती पातेल आहे ती तीन पातेली आणि मी जाळ घातला. आता उकळला असेल पाणी. तर इकडं चांग तांदूळ चांगलं धुवून आणलेत आता, तीन चार पाण्याने धुतलेत चांगलं. आता ह्याच्यात पाणी उकळल्यानंतर तांदूळ टाकून घ्यायचे. आता उकळला असेल का?
काय गरम पाणी टाकलं जमतं त्याला, काय उकळ म्हणून नाही, उकळ म्हणून नेम नसतो तुला.
तसं आहे का? नाही उकळलं आणखी. आले उकळी फुटत.
खायचा सोडा आणि तुरटे ह्याच्यामध्ये टाकायचे टाकायचेत का?
हम्म.
तुरटेला केले बारीक. आणि काय होतं आता?
चांगलं लागतं खायला, चव लागते.
हा उकळलं बघा चांगलं आता. आता सोडा ह्याच्यात पाहिजे होतं का?
ह्याला कुरडं भातोड्याला पण पाहिजे होतं ते. हम्म.
मग ती तसंच केलं की तुम्ही.
तसंच केलं मग.
अयो अयो चुल विजली की आत्या. अयो अख्खा मसाला वायपट गेला ह्याचा. लसूण हिरवी मिरची सोडा आणि ती फसफस आलं व. होय आत्या.
हम्म.
आता
जाऊ त्याला काय होते त्याला.
जाळ इजला की आता का त्याचा ती लसूण आणि हिरे काय ती मिरची गेली सगळी, सगळं वायपट गेलं.
जिरी मिरी सगळंच गेलं वाया.
तर इथं झालेत बघा तांदूळ टाकून सगळे आणि त्याला एकदा चांगलं मिक्स करून घेतले. आणि तोपर्यंत मी लावलाय खाली जाळ. तर जाळ पण लागलाय, इजला होता म्हणलं पेटते का नाही, पेटलं लगेच विस्तू असल्यामुळे त्याच्यात. तर चला आता भात शिजल्यानंतर दाखवते डायरेक्ट. किती वेळ लागेल भात शिजायला? किती वेळ?
अर्धा तास.
अर्धा तास. अर्ध्या तासाने दाखवते बघा भात शिजल्यावर चांगला. तर मी परत आले भाताकडं, तर बघू आपण कसा झालाय. तर इकडे बघा आणखीन पाणी ओतलं ह्याच्यात, का तर गाळ शिजवायचंय भाताला. तर आता आणखीन थोड्या वेळ शिजू देते. मग अशी वेगळं दिसत होता, आता वेगळं दिसतंय. कसं काय?
का बरं?
त्याला हटलं का?
हं. त्याच्यावरती अर्ध पातेलं पण अर्ध पातेलं एक पातेलं पाणी ओतलं.
वतलं ना, त्याच्यामुळेच तुम्हाला मगाशी म्हणलं होतं मी वता सगळं.
हं. मी म्हणलो लई हे झालं काय, पण पुन्हा ध्यान झालं की पातळ असतो बा ते, असं गरगाटायला लागतं त्याला, मग अजून पाणी ओतायचं.
हा अशा गोल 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 चकल्या.
बघा आता बघा आता आपण भाताचं खरवडं करणार आहे. पापड्या केल्या, कुरवड्या केल्या, आता भाताचं खरवडं करायचं आणि उद्या त्याला गऱ्याच गऱ्याच्या गऱ्याच्या कुरवड्या करायचं.
त्याचा स्पेशल ब्लॉग येईल.
हां, त्याचे स्पेशल करायचं. असा करून घेतला, हटून घेतला. तुम्ही कसा करता कुरवड्या ते ते खरवडं ते नक्की करून सांगा. मी तर अशी करते. त्याला असा भात शिजवून घ्यायचा, गाळगा करायचा, त्याला हटायचा, थोडा नेऊन द्यायचा आणि मग खरवडं करायचं. जिलबीच्या येड्यासारखं येडं करायचं आणि खटाव घालायचं वाळायला.
पातेलं वर उचलून न्यायचं आणि घालायच्या.
मग आता घालायचं, थोडा भात नेऊन द्यायचा, हवेने लई हवा नीट
तोपर्यंत मी भाजी टाकते माझी.
काळजी.
<laughs> कुठला भात द्यायचा खायला? मगासारखा भात नाही.
मग आता कसला भात आहे?
आता याला ही बारीक केलंय, हटलाय.
काय त्याला काय होतं खाल्ल्या बारीक कसं भात कसं पटत जात नाही.
आता वरती घेऊन जायचंय ना पातीला. तर आता न्यायचे वरती खारवड घालायसाठी.
काय
खारवड,
माझी माणसं नाव
तांदळाचं खारवड
त्याला केले.
केल्यावर तळल्यावर भारी लागतं ते खायला, कुरकुर खाल्ल्यासारखं लागतं.
एवढं.
तांदळाची पापडी कशी केली तसं लागतं भारी, कुरुम कुरुम लागतं खायला.
हा हा.
दमानी दमानी दमानी. तर बघा माझी घरातली कामं सगळी झाल्यात आणि आत्यांनी एकटीने घातल्यात. म्हणजे शेजारच्या पण होत्या, चारूची मम्मी थोडे वेळ घालून गेल्या वाटतं नंतर. आणि परत आत्यांनी घातल्यात आतमध्ये पण सगळं असं घालून झालंय. का तर ह्यांनी शूटिंग करत होतो आम्ही खाली, तर छोटासा व्हिडिओ बनवला, रील्स बनवली त्यासाठी. तर मला काही जमलं नाही यायला बघा. आणि खाली मी स्वयंपाक पण करत होती जेवायला ती, तर स्वयंपाक पण झाला, धुणं पण झालं आणि भांडी पण झाली. आता राहिले जेवण करायचं बघा फक्त. तर बघा तुम्हाला मी म्हणलं होतं तसलं बनवतात आत्या, आणि तळल्यानंतर असलं भारी लागतं ना, कुरुम कुरुम खायला लय भारी लागतं. भात शिजवला, गाळ शिजवलं बघा ह्याला, आणि असं घातलंय गोल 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 गोल, आणि कुरकुरे खाल्ल्यासारखं लागते बघा. तर चला आजचा ब्लॉग मी इथंच एंड करते आणि आपण भेटू नेक्स्ट ब्लॉग मध्ये. चल पिढ्या खाली. तर चला आता आम्ही जेवण इथे करून घेतो. तर सगळ्यांना बाय.